आता आमच्या डोळ्यासमोर इतका भयान अपघात झालेला आहे. इथं हा जो टू व्हीलर जुन्नरच्या दिशेने वर आपटाळ्याच्या दिशेने चाललेली होती आणि एक फोर व्हीलर आपटाळ्या मार्गे जुन्नरला येत होती. त्यांचा रॉंग साईड गेल्यामुळं तिकडनं त्यांनी टू व्हीलरवाल्याला इतक्या जोरात ठोकलेलं आहे, त्याची अक्षरशः त्या टू व्हीलरवाल्याची दयनीय अवस्था झालेली आहे. तर आमची नागरिकांची पी डब्ल्यू डीला नम्रपूर्वक विनंती आहे की इथं गेले आठ ते पंधरा दिवसात हा दुसरा अपघात आहे. इतक्या स्पीडने गाड्या येत आहेत, तर स्पीड कंट्रोल करण्यासाठी इथं स्पीड ब्रेकरची मागणी आम्ही वेळोवेळी स्थानिक नागरिक करत आहेत, पत्रकार करत आहेत, तरी त्याच्यावर गांभीर्याने दखल घेत नाही आहे. तर त्याच्यावर तातडीने स्पीड ब्रेकर करावे ही मी नम्रपूर्वक नागरिकांच्या वतीने आम्हाला विनंती करत आहे. पी डब्ल्यू डीने इथे चारही बाजूनी स्पीड ब्रेकर करावे की जेणेकरून इथं अपघात होणार नाही. आणि जे इथं लाईटचा प्रॉब्लेम होत आहे, लाईट नाही, अंधार पडतोय, त्यामुळं इथे या साईडला लाईटचे खांब लावावे की जेणेकरून इथं उजेड राहील आणि इथं नागरिकांना जे अपघाताला सामोरं जायला लागत आहे आणि नागरिकांना इथं जे दुर्घटना होत आहे त्याला कुठेतरी आळा बसल ही मी पी डब्ल्यू डीला तातडीने विनंती करत आहे. अन्यथा नागरिकांच्या रोषाला त्यांना सामोरं जायला लागल हे मी त्यांना नम्रपूर्वक हे आपल्याद्वारे पत्रकारांच्या द्वारे विनंती करत आहे. पत्रकारांचे पण मी धन्यवाद का देतो, कारण का वेळोवेळी पत्रकारांनी अप्रत्यक्षपणे बातम्या न करता पण प्रत्यक्षपणे त्यांना सांगितलेलं आहे की तिथं स्पीड ब्रेकर टाका, ग- गतिरोधक करा, कारण का तिथं अपघात होत आहे. तरी पी डब्ल्यू डी याच्यावर तातडीने कारवाई करेल अशी मी अपेक्षा नागरिकांच्या वतीने बाळगतो. धन्यवाद.